सारवला ग भिंतीवर काढ ला गणपती काढला गणपती वर काढला गणपती नवऱ्या मुला लाग बैगन गोत कीर्ती गण गोता किती बैगण गोत कीर्ती की वाचा दारी वर काढली स्वस्तिक का। काढली स्वस्तिक वर काढली स्वस्तिक काढली स्वस्तिक नवऱ्या मुलाच कौतिक मुलाच कौतिक नवऱ्या मुलाच कौतिक शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे राया तुम्ही यावे गणराया तुम्ही यावे गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला घ्यावे शारदेला घ्यावे संग शारदेला घ्यावे वर माईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी कुंकवाची वाटी शोभे कुंकवाची वाटी मूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी देवतांची दाटी झाली देवतांची दाडी मांडणवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा कुंकवाचा सडा हळदी कुंकवाचा सडा तुझा पुरच्या आईला आधी गूळ धाडा आधी मुळधाडा आधी धाडा मांडणवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला कशाचा ग झाला चिखल कशाचा ग झाला कशाचा ग झाला नवऱ्या मुलाचा बाप न्हाला मुलाचा बाप न्हाला नवऱ्या मुलाचा बाप न मांडणवाच्या दारी कोण फिरती गवळ फिरती गवळाना कोन फिरति गवळाना फिरती गवळाना नवऱ्या मुलाची मावळ मुलाची मावळ नवऱ्या मुलाची मावळ मा न वाचा दारी करवल्या विसतीस करवल्या विसतीस करवल्या विसती स सांगत बाई तुला मानाचे खाली बस मानाचे खाली बस आदिमानाचे खाली बस मांडणवाच्या दारी हळदीबाईचं वाळवन बाईचं वाळवण हळदीबाईचं वाळवण हळदीबाईचं वाळवण नवऱ्या मुलाला केळवन मुलाला केळवन ना नवऱ्या मुलाला केळवन ना मांडणवाच्या दारी दुरडी भरली पानायाची भरली पानायाची दुर्डी भरली पानायाची भरली पानायाची चुलती बोलवा मानायाची बोलवा मानायाची चुलती बोलवा मानायाची, चुलती बोलवा मानायाची। मांडणवा दारी कोण हाय गावशी हाय गहावशी कोण हाय गावशी हाय गहावशी नवऱ्या मुलाची मावशी मुलाची मावशी नवऱ्या मुलाची मावशी मांडणवा च्या दारी बजा वाजतो पिरपीरा वाजत पीर पीर वाज वाजतो पीर पीर वाज तो पीर पीराज नेसत्याज सत्याज राज ने सत्याज चीरा मंडन वाचा दारी कासारा लालईमान कासाराला लईमान कासारा ला लई मान कासाराली आज तो पीर पीराज ने सत्याज ने सत्याज चिराज ने सत्याज चीरा मांडन वाचा दारी का लालईमान कासारा मान का लालईमान लई मान करी लग्नाचा चुडेदान लग्नाचा चुडेदान करी लग्नाचा चुडेदान मांडन व दारी उभी हा ग कवाची हाय ग कवची उभी ग कवाची, कवाची। हाय ग कवाची वाट पाहते बंधूची पाहते बंधूची वाट पाहते बंधूची वाचा दारी गलबला कशाचा झाला गलबला बाई झाला मामाचा टांगा माझ्या गणपरिवारा माझी सरस्वती तरी माझंच नाव घेतली सहभाग